दहा पळतोय, दोघच पळतायत आणि दोघात लढत चालू. सुंदर अशा दोन गाड्या पळतायत. आड्याल दादा ड्रायव्हर लेंगरेकर आणि पड्याल भैया ड्रायव्हर बांबवडेकर दोघात लढत झाली. आणि गडी क्रमांक दहाचा निकाल, गडी क्रमांक दहाचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. पोसेवाडीकरांचा छब्या पळाला आणि त्याच्या जोडीला युवराज वायरमॅन लेंगरेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला. सुंदर गाडी आणली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी.
घ्या अकरा लावून घ्या.
त्यांना सांगा की हो लिहायला, त्यांना बसवलंय की.